इचलकरंजी महापालिकेमध्ये गेले 3 दिवस आयुक्तपदाच्या खुर्चीचा खेळ रंगला होता. तर आजची सकाळ अधिकृत आयुक्त कोण यावरून दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये वाद रंगला. एकाच वेळी श्रीमती पल्लवी पाटील आणि ओमप्रकाश दिवटे हे दोन आयुक्त बसल्यामुळे प्रशासनात गोंधळ उडाला होता. आयुक्त पाटील यांनी सरकारी वकिलाशी बोलणं झाल्यानंतर त्या परतल्या. मात्र यामुळं अजब खुर्चीचा खेळ पाहण्यास मिळाला. इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांना बदलण्यासाठी एक राजकीय यंत्रणा कार्यरत होती. त्यातून 2 दिवसांपूर्वी त्यांच्याऐवजी साताऱ्याच्या पल्लवी पाटील यांची नियुक्ती झाली. तथापि त्यानंतर ओमप्रकाश दिवटे यांनी या बदलीविरुद्ध महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकार बोर्ड मुंबईमध्ये धाव घेतली होती. मॅटने पुन्हा दिवटे यांच्याकडे सूत्र सोपवण्याचे आदेश काल सायंकाळी दिले होते. त्यानुसार आपण पदभार सोडलेला नाही असं पत्र दिवटे यांनी नगरविकास विभागाला दिलं होतं. आज दिवटे महापालिकेत गेले, पण तत्पूर्वीच पल्लवी पाटील या आयुक्तपदाच्या खुर्चीत स्थानापन्न झाल्या होत्या. त्यावरून अधिकृत आयुक्त कोण यावरून वाद सुरू झाला. त्यानंतर दिवटे यांनी न्यायाधिकरणाने दिलेला निर्णय सांगितला. पाटील यांनी आपल्याला आदेश मिळाला नसल्याचं सांगितलं आणि खुर्चीवरून उठण्यास नकार दिला. अखेर पाटील यांनी सरकारी वकील क्रांती गायकवाड यांच्यासोबत बोलल्या. त्या अगोदर दिवटे यांनी बाजूला बसून कामकाज सुरुवात केली होती. तसेच व्हीसीलाही अधिकाऱ्यांना घेऊन बैठक चालू केली. दरम्यान पाटील यांचं वकिलांशी बोलणं झाल्यानंतर त्यांनी जाण्याचा निर्णय घेतला. आपण जात असल्याचं पाटील यांनी दिवटे यांना सांगितलं. दिवटे आणि पाटील या दोघांनी चहा घेतला आणि त्यानंतर पाटील निघून गेल्या. या सर्व प्रकार महापालिकेचे आयुक्त, अधिकारी, कर्मचारी यांच्यासमोर घडला. इतक्या मोठ्या पदावर असलेल्या दोन अधिकाऱ्यांचा हा प्रकार घडल्यानं या पदाची अवहेलना झाल्याचं बोललं जात आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.
आता एक 2 वर्ष झालेले आहेत त्या पदावर. हे पण कोर्टाने बघितलं, फाईलवर बघितलं, विचारलं तिथं वकिलांना. आणि मग फाईल कशी सादर झालेली आहे, तर फाईल.